बाय आरू, बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे सोमवार आणि उद्या आरोहीच्या शाळेचा पहिला दिवस आहे. शाळेचा पहिला दिवस म्हणजे दुसरीला गेली ना आता ती, तर तिच्या पहिला दिवस आहे शाळेचा. तर मग म्हटलं छोटीशा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करूया. आणि आता वाजले आहे 9:30. आमचे जेवणं झाले. आज वरण भात आणि टोमॅटोची चटणी केली होती. सगळं आवरलं, म्हणजे कपड्यांच्या घड्या वगैरे घालून झाल्या.
मी घातली.
हा बरं, आरोहीने घातल्या त्या घड्या ॲक्च्युली खरंच, पण त्या जाऊन ठेवू शकत नाही कारण कपाटाचा आवाज येईल आणि स्वामी उठेल. तर आता तिच्या शाळेची तयारी झाली आहे आणि उद्या अवघी 8:50ला शाळा आहे.
एक
अरे पप्पांना विचारशील नेमकी शाळा किती वाजता आहे उद्या?
पण नाही ना, 1 वाजता आहे ना. मग असं नाही सांगितले पप्पांना.
1 वाजता नाही, 8:50 मेसेज आला आहे. 8:50ला. अगं हो राणी, आला आहे. 8:50ला शाळा आहे. 8:50 ते 10:35पर्यंत शाळा आहे. तर पहिला दिवस आहे. I think हे पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी असेल की तिला मी स्नॅक्स देणार आहे. तर तिने चिप्स वगैरे पण आणले आहे, बालाजीचे चिप्स. पहिला दिवस आहे म्हणून स्नॅक्स. आणि एकच अवघी 1-1.5 तास शाळा आहे, म्हणजे 1.5-2 तास शाळा आहे म्हणून स्नॅक्स नाही. आणि याच्यानंतर तर रोज भाजीपोळी असणार आहे छानपैकी व्यवस्थित. आणि आरोही आमचा पराठा पण असणार आहे फ्रायडेला.
पराठा. फ्रायडेला.
एक दिवसातून एक सगळं असं डीलच करून ठेवले असं. तर तिचा ड्रेस वगैरे काढला आहे, चेक करून घेशील.
हो मम्मी,
ड्रेस वगैरे काढला आणि स्कूल बॅग भरली आहे. स्कूल बॅगमध्ये काय काय टाकलं तुम्हाला दाखवते.
आता तुम्हाला दाखवते.
बरं चला, उद्या एकच दिवस शाळा, म्हणजे काय म्हणतात ना, थोडाच वेळ शाळा आहे ना. तर ही ना आर बुक आहे. आता मी तुम्हाला उलटं दाखवते कारण बुकवर, नोटबुकवर शाळेचं नाव आहे ना, तर फॉर अ सेफ साईड मी तुम्हाला उलटी दाखवते. आणि बऱ्याच लोकांना माहिती आहे, नाशिकच्या लोकांना युनिफॉर्मवरनं कळतं, पण नकोच ना असं. तरी कंपास नवीन घेतलेली आहे, तुम्हाला मी दाखवली होती. तर आता बाई गं देवा,
थांबा. हां, ही पेन्सिल
तर एवढं लिहिणार आहे का बघा किती व्यवस्थित. इथे काय आहे?
ते स्टिकर्स आहे माझे.
बरं, स्टिकर्स ठेवलेले आहे, शार्पनर आहे आणि ओ बापरे एवढं ठीक आहे 2 तासासाठी.
आम्ही शाशीच करायची. आणि मेन म्हणजे आपले स्वामी.
येस, मेन म्हणजे स्वामी. तुम्ही जर माझे एक मिनिट तुम्हाला दाखवते. तर तुम्ही जर माझे जुने व्हिडिओ बघत असाल तर मागच्या मागच्या वर्षी तर काही शूट नव्हतं केलं मी, UKGला असताना बरोबर.
UKG.
आमची आरोही प्रचंड शाळेत जायला रडायची. इव्हन ती मागच्या वर्षीसुद्धा रडत होती, कारण एरवी म्हणजे आता मागच्या वर्षी स्वामी अवघी एखादा एक महिन्याचा होता, एक सव्वा महिन्याचा होता जेव्हा त्यात तिची शाळा सुरू झाली. आणि आधी कसं व्हायचं ना, UKGला असताना तिला तिचे पप्पा आणि मी आमच्या दोघांपैकी कोणीतरी एक सोडवायला जायचं आणि कोणीतरी एक घ्यायला जायचं. आणि सडनली तिला ती व्हॅन लावली, म्हणजे इतकं आमच्यासाठी अवघड होतं ना तो क्षण, तो महिनाभर, की ती व्हॅनमध्ये जायला पण नाही म्हणायची. तिचं असं म्हणणं राहायचं की कोणीतरी या मला घ्यायला, किंवा तिच्या मैत्रिणी ज्या होत्या तर त्यांचे पण पॅरेंट्स तिला त्यांना घ्यायला यायचे. तर त्या व्हॅनमध्ये ॲडजस्ट व्हायला पण तिला खूप टाईम लागला आणि ती <clears throat> खूप रडायची, ती खूप रडायची. म्हणजे आम्हाला असं झालं होतं की कोणाला बोलवू आणि कोणीतरी पाहिजेल घरात कोणीतरी, म्हणजे आमचे सासरे तर नाही आहे, तर आम्ही तेव्हा म्हणजे आम्ही रोज असा एक दिवस होत नाही की आमच्या सासऱ्यांची आठवण काढत नाही, म्हणजे त्यांना पाहिलं पण नाही, कारण त्यांना जाऊन 2005 साली गेले ते, तर त्यांना जाऊन बरेच वर्ष झाली आहे. तर मी तर तेव्हा नव्हतीच आणि मग त्याच्यामुळे असं म्हणजे आता कदाचित 19 वर्ष झाले त्यांना जाऊन, येस, हो बरोबर, हां आता 20वां लागेल. तर मग असं होतं ना की घरात कोणीतरी पाहिजे. आणि आत्ता पण स्वामीला इतकी बाहेरची सवय, त्याला आवडतं फिरायला, तो फिरायला गेला की तो शांत बसतो. तर अशा वेळेस वाटतं की नाही यार, पप्पा पाहिजेल होते, सासरे पाहिजेल होते, बट ठीक आहे, काही गोष्टी आपल्या हातात नसतात. तर महाराजांचं असंच आहे की काय झालं होतं ना, आरोही UKGला शाळेत जायला नाहीच म्हणायची, कारण लॉकडाऊनमध्ये आरोही कधी शाळेत गेलीच नाही. नर्सरीला टाकलं तेव्हा लॉकडाऊन आला आणि ज्युनियर KG पण लॉकडाऊनमध्येच झाली. सिनियरला खूप अडचणी आल्या, कारण शाळा काय असं ती कन्सेप्टच माहिती नाही. तिला असं वाटायचं की अवघी महिन्यातून एकदा दोनदा शाळा असते की काय, पण मग ती खूप रडायची. आणि आधीपासून आरोही स्वामी सेवा करते आणि तिला वाटायचं की नाही बा, तिला असं वाटायचं की शाळेत कोणी नाही माझ्यासोबत, मम्मी पप्पा तुम्ही यावं शाळेत.
करते.
तर मी तिला म्हटलं होतं की आरोही स्वामी तुझ्यासोबत आहे. तर हा खूप जुना फोटो आहे, अवघी 2 वर्ष झाली, आता तिसरं वर्ष लागेल. हा महाराजांचा फोटो मी अक्कलकोटवरनं आणला होता. जे जे मला स्वामी सेवे कधी कधी भेटतात त्यांना मी हा फोटो देते. आता कधी अक्कलकोटला गेली तर तेव्हा खूप सगळे घेऊन येणार आहे, तुम्ही भेटल्यावर तुम्हाला पण देईल.
जेव्हाही माझी टेस्ट असायची मी स्वामी समर्थांचं नाव घ्यायची आणि त्याच्यानंतर टेस्ट पेपर लिहायची.
अगं बाई, हां. तर तिचं आहे. आणि आता कोणाला तुम्ही म्हणाल काय असतं किंवा तिच्या मनात तुम्ही असं काय घालता, पण जेव्हापासून ती फोटो घेऊन लागली ना, माझी पोरगी शाळेतच जायला लागली बाबा. खरं सांगते ना, ती इतकी रडायची, ती इतकी रडायची, म्हणजे असं वाटायचं की उगाचच तिला शाळेत टाकतोय किंवा शाळेत जाते. तिचे पप्पा पण अजून म्हणतात तू नको शाळेत जाऊ म्हणे, तू घरातच बरी आहे. नाही, पण आता उद्यापासून शाळा आहे आणि आपल्याला आपण आता सेकंड स्टँडर्डला गेलो आहे. फर्स्ट स्टँडर्डला आता सेकंड स्टँडर्ड आहे आणि फर्स्ट स्टँडर्डला खूप छान मार्क्स पडले, तसेच सेकंड स्टँडर्डला आहे.
आणि थर्ड जाएंगे.
तर आपले स्वामी पण चालले आहे आरोहीसोबत. तर आज आहे दुसरा दिवस, म्हणजेच आजचा दिवस. आज मंगळवार आहे. तर सकाळी उठली आणि माझ्या किचनच्याच समोर असं सुंदर ऊन येतं, कोवळं ऊन ज्याला म्हणू शकतो आपण. तर मी सकाळी लवकर उठली, कारण म्हणजे रोजही मी लवकरच उठते, पण आता कसं झालं ना, आता डबा असणं त्याच्यामुळे खूप लवकर उठावं लागतं. रोज 7पर्यंत उठते, पण आता नाही, आता 6:30पर्यंत उठायचं काम करायचं आहे आपल्याला. तर त्याच्याबरोबर सकाळी उठल्या उठल्या थोडंसं गरम पाणी वगैरे, आता मी आंघोळ करूनच गरम पाणी घेते, ब्रश वगैरे करूनच गरम गरम पाणी घेते. आता चुकीचं आहे की काय मला माहिती नाही.
तर तिचा डबा भरला, पहिल्या दिवशी होता आणि अगदी 1.5-2 तास शाळा होती. तर ती बोलली मम्मी स्नॅक्स दे. तर इथे बघा मी तिचा डबा भरला आणि 2 खजूर दिले की जेणेकरून थोडंसं हेल्दी, आणि तिला पण ते ना आवडता खजूर. आता मुलांना पण आहे ना थोडंसं बदाम, ड्रायफ्रूट्स वगैरे जेवढं शक्य होईल ना आपल्या परीने आपलं तेवढं करावं. असं ते काही जास्त खात नाही किंवा सकाळी जास्त काही जात नाही. पण एक मी तिच्यासाठी ना एक रेसिपी करणार आहे, नक्की तुमच्यासोबत शेअर करेल, कारण ती रेसिपी तिला तर आवडते पण स्वामीला पण आवडते. आणि माझ्याबरोबरच स्वामी उठून बसतो. तर बघा इथं उठला आणि कसा हसतो आहे. तर तिचा डबा वगैरे भरला आणि मग नंतर ती स्वतःची स्वतः आंघोळ करते. आता ती मोठी झाली तर आंघोळ वगैरे केली, पण कपडे वगैरे घालणं तर हे सगळं काम तर आपल्याला करावं लागतं. त्याच पद्धतीने पहिला दिवस होता, तिलाही छान वाटत होतं, पण थोडंसं दुःख पण होतं तिला, कारण अर्थात खूप महिने आराम केला तिने बिचारीने आणि आता शाळेत जायचं आहे. तिचे पप्पा तर तिला म्हणतात अरे तू शाळेत नको जाऊ, तू घरातच थांब, कारण त्यांना असं वाटतं की घरात कसं आराम होतो, शांत. म्हणजे त्यांचं म्हणणं असं की पोरीला कुठला त्रास नको ना. आता अर्थात शिक्षण किती महत्त्वाचं आहे हे सगळ्यांना माहिती आहे, पण शेवटी बापाचा जीव आहे. तर मी तिची तयारी करून दिली आणि नंतर मग महाराजांचं दर्शन घेऊन मग शाळेत जायला निघाली. स्वामीसाठी पण नवीन होतं हे की दीदी माझी कुठे चालली आहे. रोज तिचं एक आहे की मुलांनाही मी तुम्हालाही सांगते की मुलांनाही शाळेत जातानाही देवाचं दर्शन घ्यायला सांगत जा.
चला तर आरोही शाळेत चालली आहे आणि आम्ही सगळे सहकुटुंब सहपरिवार तिला सोडवायला चाललो. अतिशय एखाद्या 1.5 किलोमीटरच्या अंतरावर शाळा आहे. आरोहीचे पप्पा गाडी काढत आहे आणि स्वामी माझ्या कडेवर आहे.
अरे छान वाटतंय ना तुला?
नाही, दुःख होते, दुःख.
दुःख नाही ते सुख आहे, सुख. हॅपीनेस येतो, हॅपीनेस.
नाही.
सगळे फ्रेंड्स भेटणार. बघ तुझी छोटी दीदी बघ कशी चालली स्कूलला. जायचं शाळेत आता. स्वामी पण जाईल 2 वर्षांनी. आई ग.
टाकू.
बाय आरो, बाय. चला आरोही आणि तिचे पप्पा आणि स्वामी गेले आरोहीला सोडवायला. मी नाही गेली, मी गाडीतच आहे. तर मी घरी आली आणि फुल स्पीडमध्ये कामाला लागली, कारण मला ज्या मदत करणाऱ्या ताई आहे, मदत करायला येतात ज्या ताई आहे त्या गेल्या गावाला. आज चौथा दिवस आहे त्या गावाला जाऊन. तर मी पटापट पटापट, कारण सगळी कामं मला करायची आहे. धुणं मशीनला लावून दिलं होतं, भांडे रात्रीच घासून ठेवले होते, पण तरी पण स्वयंपाकाचे वगैरे सगळेच भांडे पडतात. म्हटलं पटकन आवरून घेऊ, म्हणजे दिवसही चांगला जातो आणि सेवा पण होते मेन म्हणजे. तर इथे मी डाळ टाकली आहे, वरण करणार आहे. याचं म्हणजे स्वामीचं पण काम होईल आणि आमचं पण काम होईल. आणि इथे दूध तापत ठेवलं आहे. चुपा बघा, मी माझं आवरलं आणि देवपूजा करायला बसली आणि बघा हे स्वामींनी कसं केलं. आता हे त्यांनी कधी करून ठेवले मला माहिती नाही. दिवा पूर्ण पालथा केला होता, काल केलं का आज सकाळी काहीच माहिती नाही. असा इतका वाढवा काम करतो ना. मूर्ती पण महाराजांची मूर्तीला नाही लागलं म्हणा, बघा इथपर्यंतच आलं आहे, जास्त काही लागलं नाही. चला आता मी हे साफ करते, पूर्ण देवपूजा करते, कारण आज एकादशी आहे. तर बाळकृष्णांची, भगवान विष्णूंची स्वरूप त्याची आपण पूजा करूया आणि सेवा पण मी करते. तोपर्यंत तुम्ही पण तुमची कामं करा, सेवा करा. आपण थोड्या वेळात भेटू. तर माझी देवपूजा झाली आहे आणि नेमकी लाईट गेली ना, म्हणून मागची लाईट दिसत नाही आहे. तर देवपूजा झाली, सगळं हे स्वच्छ वगैरे केलं आणि त्याच्यानंतर ना काय म्हणतात, फुलं आणायचे बाकी, पण आरोहीचे पप्पा फुलं आणायला विसरून गेले. तर ते आता परत गेले फुलं आणायला. मग ते फुलं आणले की आपण सेवा करूया आणि तुम्हाला मी सेवा पण दाखवते. एकादशीला काय सेवा असते तुम्हाला मी सांगते. विष्णू सहस्त्रनाम मी ऐकते, श्रवण करते, कारण खरंच इतका टाईम नसतो वाचायला. आणि एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम त्याचं पठण करून बाळकृष्ण किंवा भगवान विष्णूंच्या फोटोला तुळशीपत्र अर्पण करते. तेवढे एक सेवा आहे आणि दररोजच्या ज्या काही नित्यसेवा असतात त्या करतेच. ये बेटा ये. आणि त्याच्याबरोबर शक्य असेल तर व्यंकटेश स्तोत्रमचे 3, 5, 8 अगदी 21 तुम्ही पाठ करू शकता. तर ते पण मी करणार आहे, पण म्हटलं आधी हे येऊ द्या, तुळशीपत्र फुलं वगैरे आली की मग आपण ती जी बाळकृष्णाची सेवा आहे ती आपण करूया.
ऐक ना.
स्वनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादार्शिशोर्भावे सहस्रनामणे पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः. ओम नमः स्वनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादाशिशोर्भावे सहस्रनामणे पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः. ओम नमः स्वनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादाशिशोर्भावे सहस्रनामणे पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः. ओम नमः स्वनंताय सहस्रमूर्तये. तर आज निर्जला एकादशी आहे. निर्जला एकादशीला जर तुम्ही निर्जली म्हणजे अगदी पाणीही न घेता जर तुम्ही व्रत केलं तर तुमच्या मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. तर आमच्या सासूबाई करता, म्हणजे त्या निर्जली व्रत नाही करत, त्या साधंच करता. दोन्ही टाईम आपण फलहार किंवा खिचडी वगैरे खाऊन. तर एकादशी होती म्हटलं मग आपणही सेवा करूया, जेवढं होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करते. आणि दर एकादशीला न चुकता ही सेवा असते, छान वाटतं. जर तुम्ही पण आज व्हिडिओ पाहिला तर नक्की सेवा करा. तर चला, मी ते बाळकृष्णांची सेवा झाली आहे आणि आता जे व्यंकटेश स्तोत्रम आहे त्याचंही पठण करून घेते. आता ते काय तुमच्यासोबत शेअर नाही करत.
तर मी आता आधी सेवा करून घेते आणि मग नंतर सेवा पण करून झाली आणि आरोही पण शाळेतून आली. आणि आता आजच हाफ डे होता आणि उद्यापासून सगळे लेक्चर्स वगैरे स्टार्ट होतील.
तर तेच करत होती मी.
हां, आता ते सगळं टाइम टेबल वगैरे सगळं आरोहीच करणार आहे. आणि आरोहीच्या बेस्ट फ्रेंडचा वाढदिवस आहे आज, तर ती संध्याकाळी पण तिथे जाणार आहे.
आणखी शाळा.
तर माझी सेवा वगैरे झाली आणि आम्ही पण संध्याकाळी एका ठिकाणी जाणार आहे. जर झालं ते तर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. छोटासा व्हिडिओ होता जो तुमच्यासोबत शेअर करायचा होता. तर ना I hope तुम्हाला आवडला असेल. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.